विचारलंय कि तुम्ही ही माणसं नेऊन ठेवता तरी कुठ आणि नेहता तरी कशी कारण शरीर ती काय तर आमच्या दरबारामध्ये पडलेली असते मग तुम्ही काय करता नेमकं काय नेहता त्यातलं त्यावेळेला यमराजाने दिलेलं उत्तर आहे माणसाच्या शरीरामध्ये तीन शरीर आहे माणसाला तीन शरीर आहे आहे दुसरा स्थूल शरीर आहे आणि तिसरं कारण शरीर आहे हे कारण शरीर जस आपण कार्य करू ना तसा तसा भोग भोगण्यासाठी जे शरीर मिळतं ते कारण शरीर समजलं जात आणि सूक्ष्म शरीर आपण इथे आता आपण इथे संध्याकाळी बेडवर झोपलोय पण अचानक

आणि मग ना हे सूक्ष्म शरीर आम्ही घेऊन जात असते आणि त्याच्यामध्ये तुमची पान ज्योत आम्ही घेऊन जातो कोण सांगतय यमराजा सांगतोय कुणाला नचिकेता येता ऋषीला आणि बरं तुम्ही घेऊन करता